मित्रांनो, दोन हळदकुंड, एक कवडी आणि एक सिक्का ह्या तीन गोष्टी अशा आहेत ज्या लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, कुबेर देवाला अत्यंत प्रिय आहे. आणि आपण या तीन वस्तू आपण जर इथे या जागी लपवून ठेवल्यात तर आपल्या घरात नेहमी पैशाची भरभराट राहते, पैसा त्या घरात कधीच कमी होत नाही. म्हणून मित्रांनो, या तीन वस्तू, दोन हळदकुंड, एक कवडी आणि एक सिक्का अशा स्वरूपात तुम्हाला घ्यायचा आहे. हळदकुंड दोन घ्यायचे आहेत, एक कवडी घ्यायची आहे आणि एक सिक्का घ्यायचा आहे. आणि हे तीन वस्तू घेतल्यानंतर तुम्हाला ह्या सफेद रंगाचा एक नवीन कोरा हात रुमाल किंवा सफेद रंगाचा नवीन कोरा कापड तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्या कापडामध्ये या तिघी हळद, दोन हळदकुंड, एक कवडी आणि एक सिक्का ठेवायचा आहे. हळद, कुंकू, अक्षत, फुलं वाहायचे आहेत त्या कापडावरच आणि नंतर तो कापड बांधायचा आहे, त्याची एक पोटलीसारखं बनवायचं आहे बांधून. आणि ते जे आपण बांधलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यात, तिजोरी असेल घरात तर तिजोरीमध्ये, ऑफिस असेल तर ऑफिसमध्ये लपवून ठेवायचं आहे. हे करताना कोणाला सांगायचं नाही की तुम्ही हे कशासाठी का करत आहेत आणि कुठे ठेवलेलं आहे हे सुद्धा सांगायचं नाही. कोणाचा हात लागणार नाही आणि कोणी त्याला बाहेर काढणार नाही. अशा रीतीने तुम्हाला हे लपवून एका जागी ठेवायचं आहे जिथे तुम्ही पैसे, दागदागिने, महत्त्वाचे कागदपत्र, महत्त्वाचा सामान ठेवतात तिथे ठेवायचं आहे. मेहनतीचा जो पैसा असतो आपला, मेहनत करून आपण जो कमावलेला असतो त्यामध्ये भरभराट राहते, घरात सुखसमृद्धी येते, ऐश्वर राहते, शांतता समाधान राहते, लक्ष्मी प्रसन्न राहते, कुबेर भगवान प्रसन्न राहतात आणि घरात पैसा येतो ना की पाण्यासारखा वाहतो. म्हणून तुम्हाला दोन हळदकुंड, एक कवडी आणि एक सिक्का ठेवायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.